अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला.
गवळण पाठीमागच्या व्हिडिओचं टार्गेट तोडणार आहे मित्रांनो. आणि आवाज तर तुम्ही ऐकलाय आणि खरंच सांगायचं कमेंटमध्ये आवाज कसं काय आणि पुढची गवळण. नमस्कार मित्रांनो, आज आपण परत एक आईचा व्हिडिओ घेऊन येत आहे आणि आपण आईला विचारू काय गवळणीचं नाव काय आहे काय नाही. आणि असंच तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओला खूप असं आपल्या सपोर्ट केला व्हिडिओला. जात्यावरची ओवी आजची आपली आईची गवळण असणार आहे, एकदम भारी अशी गवळण आहे. आणि आपण गवळणीचं नाव विचारू ऐकून कोणतं काय नाव आहे. आणि आई आम्हाला तू गवळणीचं नाव सांग, काय आहे गवळणीचं नाव?
माझ्या गवळणीचं नाव आहे अंगणात माझ्या खेळू नको नंदलाला.
वा वा, अंगणात माझ्या खेळू नको नंद नंदलाला.
नंदलाला.
एकदम भारी अशी गवळण आहे मित्रांनो आणि एकदम भारी असा आवाज.
हा.
आणि तुम्ही ऐकाच ऐकलेलं तर आहे, ओवीमध्ये तर ऐकलाय, आता ह्या म व्हिडिओमध्ये पण ऐका. चला मग, आणि नक्की नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आईचा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला भेटू मग असंच नवीन काहीतरी आपल्या आईच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या गवळणीला सुरू करू मग लगेच.
अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. तुझी न माझी एकच प्रीती, लोक तुझ्यावर संशय धरती. तुझी न माझी एकच प्रीती, लोक तुझ्यावर संशय धरती. तुझी न माझी एकच प्रीती, लोक तुझ्यावर संशय धरती. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. तुझी न माझी एकच सीन, तुला रे माझ्या गळ्याची आन. तुझी न माझी एकच सीन, तुला रे माझ्या गळ्याची आन. तुझी न माझी एकच सीन, तुला रे माझ्या गळ्याची आन. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे मनी पंढरीनाथ, इटेवरी उभा कटेवरी हात. नामा मने पंढरीनाथ, इटेवरी उभा कटेवरी हात. नामा मने पंढरीनाथ, इटेवरी उभा कटेवरी हात. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला. अंगणात माझ्या माझ्या अंगणात खेळू नको रे नंदलाला, खेळू नको रे नंदलाला.
एक नंबर, एक नंबर. पण पाठीमागच्या व्हिडिओचं टार्गेट तोडणार आहे मित्रांनो. आणि आवाज तर तुम्ही ऐकलाय आणि खरंच सांगायचं कमेंटमध्ये आवाज कसं काय आणि पुढची गवळण नक्की सांगा आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती गवळण म्हणायची काय, आणि नक्की तुम्हाला पुढच्या टायमाला आम्ही गवळण तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ.
याच्यापेक्षा हा हा
आणि आवाज सांगा मित्रांनो. आणि असाच तुम्हाला सांगतो पुढचा पाठीमागचा व्हिडिओला सपोर्ट केला आहे, धन्यवाद.
तसाच आहे.
आणि असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि असंच आपण आता नवीन चॅनल सुरू केलेलं आहे, आ, माझी आई, हे तुम्ही सर्च करा, ते दुसरं चॅनल आहे आपल्या आईचे स्पेशल चॅनल मित्रांनो. त्याच्यावर आईचं सर्व गवळणी, भारूड, भजन, अभंग हे सर्व त्या चॅनलवर आहेत मित्रांनो. तुम्ही आत्ताच जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मग भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.